कवितेचं शीर्षक आहे स्वतःला स्वतःमध्ये रमवायचे असते. स्वतःला स्वतःमध्ये रमवायचे असते. ज्या दुःखाला नाही अंताचा आळा, आयुष्य असला आहे घोटाळा. ज्या दुःखाला नाही अंताचा आळा, आयुष्य असला आहे घोटाळा. किती रडलो तरी दुःख सांगून घळाघळा, परक्यांच्या सहानुभूतीने दाटून येणार नाही गळा. चेहऱ्यावरचे खरे हसू उडून गेले आहे होऊन धूळ. चेहऱ्यावरचे खरे हसू उडून गेले आहे होऊन धूळ. रोज आतून रडत आहे मन मूळमूळ. रोज रात्री मनाशी ठरवते मैत्रीत मिळू जुळू. रोज रात्री मनाशी ठरवते मैत्रीत मिळू जुळू. सकाळी उठून मात्र दुःखातच लागते रुळू. दुःखाचा डोंगर कोसळून माझ्यावर आला जणू काळ. चोहीकडे पाहताच दिसत आहे स्वार्थाचा जाळ. निंदा करण्याच्या बैठकीत लोकांचा जमला आहे मेळ. मी पण मनाला समजावले आहे, अजून नाही आली आपली वेळ. एकटीला सोसायची आहे दुःखाची कळ, म्हणून देवाकडे मागते खूप बळ. स्वतःला स्वतःमध्ये रमवायचे असते हे लागले कळू. शहाणपण नावाची देणगी लागली मिळू.